नमस्कार अकोलेकर, RRC नेटवर्कच्या या विशेष कार्यक्रमात मी तुमची होस्ट पल्लवी हार्दिक स्वागत करते. अकोला लोकसभा निवडणूक पाहता काहीतरी नवीन बदल हवा आहे असं अकोलेकरांचं म्हणणं आहे, परंतु मतदान करणं येत्या 26 तारखेला तितकंच गरजेचं आहे. तुम्हाला शासनाकडे काय मागणं आहे, तुमच्या ज्या काही विकासाच्या समस्या असतील, कुठे विकास झाला नसेल परंतु त्याच्यात जर बदल हवा असेल तर तुमचं मतदान करणं फार गरजेचं आहे. माझ्यासोबत सध्या डेंटल मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष आहे डॉक्टर सचिन वानखडे. आपण त्यांच्याकडनं सुद्धा जाणून घेऊया की त्यांच्या काय अपेक्षा आहे. कसं वाटतंय सर, पहिली गोष्ट तर लोकसभा मतदान आता होणार आहे येत्या 26 तारखेला, तर अकोल्यात काय नवीन बदल घडू पाहू इच्छिता?
ॲक्च्युली अकोल्यामध्ये नवयुवक खूप आता मतदार आहेत, तर त्यांना मी सर्वांना एकच आवाहन करेल की अकोल्यामध्ये जी काही विकासाची जी बाब आहे ती थोडी खुंटल्यासारखी वाटते, ती कुठेतरी त्याला परत एक वेग यावा आणि अकोल्याचं नाव कुठेतरी महाराष्ट्र लेवलवर किंवा दिल्ली लेवलवर आपल्याला एक रिप्रेझेंटेटिव्ह आपला असावा की ज्याच्यामध्ये पूर्ण कार्यक्षमता असावी की ज्यांनी आपले प्रश्न जे आहेत ते मांडावे. जसे विमानतळाचा प्रश्न झाला, नंतर फ्लायओव्हरचे प्रश्न झाले, नंतर अकोट अकोला रोड जो आहे त्याचा प्रश्न झाला. हे सगळे आपले प्रश्न जे आहेत ते दिल्ली लेवलवर मांडावे आणि आपले प्रश्न सॉल्व्ह करावे. त्याच्यामुळे मी सर्व नवयुवकांना आवाहन करेल की त्यांनी विचारपूर्वक विचार करून मतदान करावे. जे आहेत दादांबद्दल काही नवीन सांगण्यायोग्य काही म्हणजे नाहीच आहे. दादांनी पहिल्यापासूनच समाजासाठी भरपूर कार्य केलं आहे. दादांच्या वडिलांनी पण कार्य केलं आहे, त्याच्यामुळे दादांना तो वारसा हक्क आहे. त्यामुळे त्यांच्या पाठीशी उभं राहून आपण सर्वांनी त्यांना सपोर्ट करायला हवा असं मला वाटतं.
खूप खूप धन्यवाद सर. तर हे होते इंडियन डेंटल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सचिन वानखडे सर. आणि आपण इतरही वैद्यकीय मंडळीच्या अशाच प्रतिक्रिया बघणार आहोत की अकोल्यामध्ये काय हवं आहे, काय नवीन बदल हवा आहे आणि ही लोकसभा निवडणूक 2024 काय आमूलाग्र बदल घडवेल, त्यासाठी बघत रहा RRC network. ते मी पल्लवी आणि आता माझ्यासोबत डॉक्टर तुषार रोठे सर आहेत, जे जबड्याचे तज्ज्ञ आहेत आणि आता त्यांची पण आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर सर, मला आधी एक सांगा की अकोल्याचा खरंच या 21 वर्षात विकास झाला?
मागील 15 वर्षामध्ये जर आपण बघितलं तर अकोल्यामध्ये असं नवीन काहीही झालेलं नाही आहे. रस्ते जसेच्या तसेच आहेत. फक्त 2 ब्रिज बांधले, त्याच्यामध्ये पण 5 ठिकाणी ते ब्रिज गळतात. त्याच्यामुळे असा काही विकास कुठे काही दिसत नाही आहे. म्हणजे तुम्ही कुठेही जा, अजूनही रस्ते, अजून जठारपेठचा रोड म्हणा, कुठलाही म्हणा, अजूनही जसेच्या तसेच आहेत. तर त्याच्यामुळे मला तर काही विकास दिसत नाही.
सरांचं म्हणणं आहे की अजूनही फक्त उड्डाण पूल हा मात्र एवढा विकास झाला आहे, त्याच्या व्यतिरिक्त काही आणखी विकास दिसत नाही आहे.
आपल्या महाविकास आघाडीने जो उमेदवार दिलेला आहे ते अत्यंत ज्ञानी, दूरदृष्टी आणि विनम्र. त्यांनी गेली 30 वर्षापासनं ते आपल्या पूर्ण अकोला जिल्ह्यामध्ये, अकोलाच नव्हे बुलढाणा, यवतमाळ पूर्ण जिल्ह्यांमध्ये त्यांचे कामं आहे ते तुम्हाला बघायला मिळतील. आणि शिवाय त्यांचे एक दूरदृष्टी त्यांच्याकडे मला दिसते. त्याच्यामुळे मी पण बाकीच्यांना आवाहन करेल की त्यांनी पण मतदान देताना आपल्या उमेदवाराचं शिक्षण शिवाय त्यांची विनम्रता, त्यांची योग्यता तपासूनच मतदान करावे.
धन्यवाद सर. तर हे होते doctor Tushar Rothe sir.
RRC network प्रस्तुत लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा या कार्यक्रमात आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण आला आहे सध्या अकोला शहरातील मध्यभागी असलेले पंचायत समिती कार्यालय इथे आपल्यासोबत काही नागरिक जुळलेले आहे. आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊया, अकोल्यातील खासदार कोण हवा आहे. तर नमस्कार सर.
हा, जय भीम दादा, मी विलास गवळी विझोराहून बोलतो आणि बार्शीटाकळी तालुका, जिल्हा अकोला आहे माझा. आणि अकोल्यामध्ये जे खासदार येणारे आहेत तर भविष्यात मी म्हणा आता सुरुवात झालेली आहे, तर प्रकाश आंबेडकर यांच्याशिवाय खासदार येणेच नाही. तिघाची लढत आहे आणि पहिल्यांदाच बाजी मारतील प्रकाश आंबेडकर, वंचित बहुजन आघाडी, प्रकाश आंबेडकर.
असं का वाटत आहे तुम्हाला की प्रकाश आंबेडकर येणार आहेत म्हणून?
आम्हाला खात्री आहे यावेळेस की प्रकाश आंबेडकर आल्याशिवाय राहणारच नाही. येतील म्हणजे येतील, प्रकाश आंबेडकर हवे आहेत आणि तेच येतील. जय भीम दादा, जय भीम.
आता
नागरिकांनी घ्यावी.
तुम्हाला कसं कुठला खासदार पाहिजे आपल्याला?
आता कसं आहे, मतदान म्हटल्यानंतर नागरिकांच्या मनावरचा विषय आहे, कोणाची जोर जबरदस्ती होत नाही, मत मतांतर असतात.
आता कसं वंचित कडून ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आहेत, काँग्रेसकडून abhaypatil आहेत, त्यानंतर बीजेपी कडून अनुप धोत्रे म्हणून युवा नेतृत्व आहे. तर तीनपैकी तुम्हाला असं कोण वाटते की अकोल्यातला खासदार हवा आहे?
सध्या लोकॅलिटीमध्ये अकोला जिल्ह्यामध्ये नागरिकांचे कामं ज्या ज्या कार्यकर्त्यांनी आणि खासदारांनी, माजी खासदारांनी केले आहे, त्यांचा जो कौल आहे, त्यांच्या म्हणजे कारभाराचा जो हे आहे, आपला ऑडिटमध्ये जे कामांचा जो हे प्रकल्प असतो त्याच्यावर ते निर्भर असते.
काही आपल्यासोबत नागरिक जुळलेले आहेत युवा म्हणून, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार. तुम्हाला कोण वाटतं अकोल्यातील खासदार होईल म्हणून?
अकोल्यातील खासदार फक्त एकच होणार, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, वंचित बहुजन आघाडी.
असं का वाटतं तुम्हाला की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर होतील म्हणून?
सर, आज 25 वर्षा झालो, पण मोदी सरकार म्हणत होती की बा रोजगार सगळ्यांना मिळेल, पण आज मी घरी बसून आहो, रोजगार कोणालाच नाही आहे.
तर अकोल्याची लोकसभा निवडणूक 2024 याच्यासाठी अकोलेकर उत्सुक आहेत, परंतु अकोल्याचा खरंच विकास झाला आहे का आणि कोणाला नवीन चेहरा खासदारासाठी बनवू इच्छित पाहते, असा जनतेच्या मनातील नेमका कौल काय आहे? माझ्यासोबत डॉक्टर संतोष ठाकरे आहेत, जे सारा हॉस्पिटलला असतात, आपण त्यांची सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तुम्हाला काय वाटतं, या 15-16 वर्षात, या 20 वर्षात झाला आहे का विकास अकोल्याचा?
ज्याप्रमाणे आपली महानगरपालिका सुरू झाली अकोल्याची, तर त्या जेवढा वेगाने आपला विकास व्हायला पाहिजे होता तेवढा वेगाने आपला विकास झालेला नाही आहे.
त्याला आणखीन गती देणे गरजेचं आहे. आजूबाजूचे शहर बघत आहे आपण, त्याच्यामध्ये चांगला विकास पण होत आहे आणि त्यांच्यामध्ये रस्त्यांची डेव्हलपमेंट हे जे आपला नेहमीचा प्रश्न राहिलेला अकोला जिल्ह्यासाठी, म्हणजे एक ते शापच आपल्यासाठी आहे, तर तो आपला विकास होणे अत्यंत आवश्यक आहे असं मला वाटते.
पण एकीकडे अशाही प्रतिक्रिया येतात, उड्डाणपूल झाला आहे अकोल्याचा आणि अकोल्याचा भरपूर असा विकास झाला आहे, तर उड्डाणपूल हा विकास आहे की बेरोजगारी, महागाई ह्या प्रश्नांकडे दुर्लक्ष होते असं वाटतंय?
मूळ प्रश्न तो बेरोजगारी आणि महागाईचा आहे जनतेचा, कारण की याच्यामध्ये सामान्य जनता खूप जास्त भरडून निघते, त्यांचं सगळं आर्थिक नियोजन बिघडून जाते. त्याच्याकडे गव्हर्नमेंटचं लक्ष असणं अत्यंत आवश्यक आहे.
आणि ती गव्हर्नमेंट निवडण्याचा अधिकार मतदानातर्फे आपल्याला आहे, तर तुम्हाला काय आव्हान असेल लोकांना की मतदान करणे येत्या 26 तारखेला किती गरजेचं आहे?
एक सामाजिक क्षेत्रामध्ये आम्ही निगडीत असल्यामुळे मी सर्व लोकांना आवाहन करू शकतो की प्रत्येकाने आपल्या मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे. संविधानाने आपल्याला तो अधिकार दिलेला आहे आणि आपलं भविष्याची निवड आपण इथून करू शकतो, तर ती एक उत्तम संधी आपल्यासाठी आहे. Thank you.
Thank you so much. हे होते डॉक्टर संतोष ठाकरे आणि इतरही प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी वैद्यकीय बंधू आणि भगिनींची इथे संवाद बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यांच्या काही समस्या आहेत आणि त्या समस्यांचं निराकरण अद्यापही झालेलं आहे का? माझ्यासोबत डॉक्टर सुधीर ढोणे आहेत, आपण त्यांची सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय प्रतिक्रिया असेल?
असं आहे की आज इथं सगळे वैद्यकीय व्यावसायिकांचा इथं मेळावा आयोजित केला होता. मुळात डॉक्टर abhaypatil हे काँग्रेसचे उमेदवार आहेत आणि वैद्यकीय क्षेत्रासाठी काँग्रेस पक्षानं खूप काही काम केलेलं आहे. डॉक्टरांच्यावर जो हल्ले होतात त्याविरुद्ध म्हणजे डॉक्टर प्रोटेक्शन ॲक्ट जो आहे, कायदा आहे, तो 2010 साली काँग्रेसच्या सरकारनं आणला आणि आयुर्वेद डॉक्टरांना ॲलोपॅथी प्रॅक्टिसची सुविधा उपलब्ध परमिशन जी दिलेली आहे ते 1992ला काँग्रेसच्या सरकारने दिलेली आहे. याशिवाय जे होमिओपॅथी डॉक्टर आहेत, ग्रामीण भागात होमिओपॅथी डॉक्टर आहेत, त्यांना कंपल्सरी होतं की तुम्ही होमिओपॅथीतच प्रॅक्टिस करावी, परंतु त्यामुळे ग्रामीण भागातल्या लोकांची खूप गैरसोय व्हायची आणि म्हणून काँग्रेसच्या सरकारनं असा निर्णय घेतला की होमिओपॅथिक डॉक्टरांनासुद्धा ॲलोपॅथीची प्रॅक्टिसची परमिशन द्यावी, कारण त्यामध्ये जनतेचं हित आहे, ग्रामीण भागातील लोकांना सुविधा उपलब्ध व्हावी आणि म्हणून होमिओपॅथिक डॉक्टरांसाठी सुद्धा काँग्रेसच्या सरकारनं एक रिफ्रेशर कोर्स आणला. त्या कोर्सच्या अंतर्गत त्यांना ॲलोपॅथी प्रॅक्टिसचं ट्रेनिंग दिलं गेलं आणि त्यांना रीतसर परवानगी दिलेली आहे. तर होमिओपॅथी डॉक्टर असो, युनानी डॉक्टर असो, आयुर्वेद डॉक्टर असो, या सर्वांसाठी काँग्रेस पक्षानं काम केलेलं आहे. सर्व एकंदरीत जे डॉक्टर बंधू आहे त्यांच्यासाठी सुद्धा काँग्रेसनं जो डॉक्टर प्रोटेक्शन ॲक्ट आणला, तर त्यामध्ये जर डॉक्टरांवर हल्ला केला तर त्याला जमानत होणार नाही आणि 5 लाखाचा दंड अशी कठोर तरतूद केली. तर हे सर्व कायदे काँग्रेसच्या काळात आलेले आहे. जीवनदायी योजना जी आहे, राजीव गांधी जीवनदायी योजना जिचं नाव होतं, नंतर भाजप सरकारनं ते योजनेचं नाव बदललं आणि महात्मा फुले जनआरोग्य योजना केलं. तर ह्या सर्व योजना काँग्रेसच्या सरकारच्याच काळात आहे. यामध्ये गोरगरिबांनाही फायदा झाला आणि डॉक्टर लोकांनासुद्धा त्याच्यामध्ये लोकांची सेवा करताना फायदा झाला आणि त्यांना स्वतः म्हणजे डॉक्टर विद्या म्हणजे पेशंटकडून पैसे न घेता त्यांना मोफत इलाज करण्याची सुविधा डॉक्टर देऊ शकले. तर अशा पद्धतीचं आहे. आणि काँग्रेसचा जो जाहीरनामा आहे त्यामध्ये सुद्धा आता 25 लाखापर्यंत जे जो तरतूद आहे मोफत इलाजाची ते सुद्धा केलेली अशा अनेक आहे. त्यामुळे सर्व डॉक्टर लोक काँग्रेसच्या पाठीमागं उभं राहतील आणि अकोल्यात डॉक्टर abhaypatil यांनाच मतदान करतील असा मला पूर्ण विश्वास आहे.
खूप खूप धन्यवाद सर. हे होते डॉक्टर सुधीर ढोणे सर आणि आपण इतरही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
लड़के भी यहाँ पे, आपको कौन लगता है यहाँ पे अकोले के अंदर कौन खासदार होना चाहिए?
हमको जो लगता है अकोला के अंदर खासदार कांग्रेस होना चाहिए।
ऐसा क्यों लगता है आपको कांग्रेस ही होना चाहिए करके? उनके कुछ काम ऐसे कुछ बताइए.
काम करने का कांग्रेस को मौका नहीं मिला यहाँ से अभी तक के, लेकिन इंशाल्लाह ये साल ये बारी के अंदर कांग्रेस काम करना चाहती है और कांग्रेस काम करेंगी।
माझ्यासोबत काकड काका आहेत. आम्ही सध्या बसस्टँडच्या उड्डाणपुलाखाली चौकात आहोत. आम्ही जनतेच्या मनातील कौल जाणून घेतो आहे लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा या कार्यक्रमाअंतर्गत. काका, तुम्ही मूळचे कुठले आहात?
आम्ही पुनोती, बार्शीटाकळी तालुक्यात आहे गाव.
बरं बरं. आणि व्यवसाय काय करता?
शेती व्यवसाय.
शेती व्यवसाय. एकीकडे तर लोक म्हणतात विकास खूप झालाय, मग
काय खूप झाला विकास? शेतकऱ्याचा विकास नाहीच आहे. शेतकऱ्यासाठी हे सरकार नाही आहे सध्या.
आणि यावर्षी मतदान कोणाला कराल, कोण खासदार पाहिजे असं वाटते तुम्हाला?
तर खासदार तर तसं आता आम्हाला <clears throat> आता आम्ही मोदीलाच मत करणार आहोत. मोदी समजून तो माणूस कोणताही असो खालचा आम्ही.
दादा, तुम्हाला काय वाटते या 2024च्या निवडणुकीमध्ये अकोल्याचा खासदार कोणाला बनू इच्छिता?
BJPले.
म्हणजे अनुप धोत्रे?
हां, BJPच येते आमच्या अकोल्यात.
हो, BJP येते, पण BJPचे उमेदवार अकोल्यासाठी कोण आहे ते तुम्हाला माहिती आहे का?
ते नाही माहीत आम्हाला, पण BJP येते हे माहीत आहे आम्हाला.
मग तिथे वोटिंग करताना मतदान जेव्हा कराल तेव्हा नाव माहिती असलं पाहिजे BJPचं की चिन्ह फक्त?
आम्ही फक्त चिन्ह पाहून देतो वोटिंग त्याला.
बरं, आता पण सो मच सर. माझ्यासोबत डॉक्टर अतुल महाशब्दे सर सुद्धा आहेत. प्लीज सर, आज ही वैद्यकीय मंडळीची संवाद बैठक होती, तर कसा अनुभव होता आणि अकोल्यामध्ये बदल घडवण्यासाठी नवीन चेहरा समोर आलाय, त्यासाठी तुमची प्रतिक्रिया काय असेल?
हो, नाही, आज अकोला जिल्ह्यासाठी म्हणजे अकोल्यासाठी इतकं चांगलं म्हणजे जो माणूस आहे बुद्धिमत्तेने श्रेष्ठ आहे. आणि जे आजपर्यंत आपण ऐकत आलो की बाबा कोणताही माणूस येईल कसं येईल, तर इतकं चांगलं नेतृत्व पूर्ण घेऊन जाणारं जर लोकशाहीत जर निवडून आला तर हे फारच म्हणजे अकोल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. तर त्याच्यासाठी डेफिनेटली सगळेजण आम्ही तर प्रतिसाद देणारच आहोत आणि हे येतीलच असं आमची आणि त्यांना चांगल्या शुभेच्छाही आहेत.
आणि या निमित्ताने येत्या 26 एप्रिलला प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे, यासाठी काय आव्हान असेल?
याला तर प्रत्येकाने जसं आम्ही सगळ्यांना आमच्या मित्रांना सांगतोय, प्लस जे कोणी आमच्याकडे लोक येत आहेत पेशंट्स असो कोणी, आम्ही इतकं सगळ्यांना आव्हान करतो एक चांगला खंबीर नेता म्हणून अकोल्यातनं जर आपण त्याचा नेहमी विचार करत होतो कोणी नाही आहे कोणी नाही आहे, अनायसे आहेत, तर त्यांना आपण भरभरून सगळ्यांनी जाऊन मत द्यावं.
खूप खूप धन्यवाद.
RRC network प्रस्तुत लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा. तुम्हाला काय वाटतं काकाजी?
अकोल्यातला खासदार पहिली गोष्ट तर म्हणजे कसं आहे की बाबा BJP हे सगळं हवेत सगळं शिजून राहिलं.
हा, कोण व्हायला पाहिजे?
शेतकऱ्याचे प्रश्न नाहीत, शेतकऱ्याचे प्रश्न एकही नाही सोडवला. बेकारी वाढली, महागाई वाढली, या प्रश्नावर कोणीच नाही उत्तर देऊन राहिलं. आणि BJP तर बरं नकोच, पण तसंच समजा काँग्रेसही नको, कारण काँग्रेसने इतकं मोठं हे केलं, राज्य केलं, परंतु गरिबासाठी काहीच नाही केलं.
तर असं कोण व्हावं अकोल्यासाठी, तुम्हाला कोण वाटतं आता?
तो सर्वसामान्य माणसाचं काम करणारा तो आहे खासदार.
नाव?
नाव आता समजेल तुम्हाला कोण आहे तो.
ठीक आहे, आपले जाणून घेऊया. नमस्कार दादा, तुम्हाला कोण वाटतं अकोल्यातील खासदार होईल म्हणून?
नमस्कार. बाळासाहेब आंबेडकर.
असं का वाटत आहे तुम्हाला की ते बाळासाहेब आंबेडकर खासदार होतील यावेळेस?
कारण BJP आणि काँग्रेसचे गेल्या वर्षापासून जे आपण पाहिलं, काँग्रेसने देशासाठी काही केलं नाही, BJPने तर काही केलंच नाही. BJPने असं म्हणा विकूनच टाकला भारत. म्हणून एकच पर्याय आहे पूर्ण जनतेसाठी, वंचित बहुजन आघाडी, बाळासाहेब आंबेडकर.
अकोला जिल्ह्यात 15 ते 20 वर्षांपासून BJP सत्ता आहे, असे कुठले कामं झालेले आहेत अकोला?
सर्वात मोठा प्रश्न आहे गांधीग्रामच्या पुलाचा. किती रुपये कोटी रुपयाचा पूल तो किती दिवस टिकला आहे सगळ्यालाच माहीत आहे. आणि तसं लाईटचे प्रश्न, सर्वात महत्त्वाचा शेतकऱ्याचे प्रश्न, असं कोणताच रोजगार आहे.
अकोल्यातील असे कुठले काम व्हायला पाहिजे?
अकोल्यात सर्वप्रथम जे अकोल्यातले युवक आज जे सध्या बाहेरगावी आहेत त्यांच्यासाठी रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, एवढी आमची इच्छा आहे.
आणखी आपल्याकडे संग्राम उत्सव लोकशाहीचा. आपण आलोय सध्या अकोल्यातील मोहम्मद अली रोड इथे. आपल्यासोबत काही नागरिक जुळलेले आहे, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया की अकोल्यातील खासदार कोण. भैया, आपको ऐसा अकोले में खासदार किसको देखना चाहते हैं आप?
कांग्रेस.
कांग्रेस
कांग्रेस का नेता होना सेकुलर होगा.
ऐसा क्यों लगता है आपको कि वह कांग्रेस ही आने को होना?
कांग्रेस अच्छी पार्टी है.
ऐसे कुछ काम वगैरह?
अभी तक तो BJP ने भी अच्छे काम नहीं किए, तो कांग्रेस शायद कुछ करेंगी.
और अपने साथ में कुछ नागरिक जुड़े हुए, अपन उनसे भी बातचीत करेंगे. आपको कौन लगता है?
हमको नेता ना अकोला के अंदर जो सेकुलर हो. अब BJP ने 20 साल में कुछ काम करी नहीं, अब कांग्रेस का जो नेता है वो सेकुलर है.
अकोले में ये अपना 15 तो 20 साल BJP की सत्ता है, इसलिए ऐसे कौन से काम हुए अभी तक आप बता सकते हैं?
BJP ने अभी तक के 20 साल में कोई काम करी नहीं और हमको वो नेता होना जो सब जातियों को लेके चलने वाला हो.
अकोले के अंदर ऐसा कौन से काम होना चाहिए, आपको क्या लगता है?
अकोला के अंदर अकोला के अंदर बहुत कुछ विकास बाकी है, अभी रोड बनना चाहिए,
कैसा होना चाहिए अकोला?
जैसा कि पढ़ाई का विकास है, बहुत कुछ है। और अपने साथ में कोई नागरिक जुड़े हुए, अपन उनकी भी प्रतिक्रिया जानेंगे। आपको कौन लगता है अकोले के अंदर कौन खासदार देखना चाहते हैं आप?
कांग्रेस का नेता हो।
कांग्रेस का चाहिए। यहाँ से ज्यादा कांग्रेस को पसंद भी मिल रही है और अपन जानने की कोशिश करेंगे, कुछ अपने साथ में कुछ और नागरिक जुड़े हुए हैं, तो कौन खासदार होना चाहिए इस बार?
इस बार तो प्रकाश अम्बेडकर साहब होना चाहिए, क्योंकि वो पुराने हैं और आगे।
आणि मतदान करता सरते शेवटी RRC नेटवर्कचं तुम्हाला एक आव्हान असेल, मतदान करण्याचा हक्क प्रत्येकाला आहे आणि तो बजावलाच गेला पाहिजे. दिनांक 26 एप्रिलला प्रत्येकाने मतदान करा. RRC नेटवर्कसाठी पल्लवी डोंगरे, कॅमेरा पर्सन यश शर्मासोबत.